इचलकरंजीतील अवधूत आखाडा तालीम मंडळ यंदा आपल्या स्थापनेचे 90वे वर्ष पूर्ण करत असून या दीर्घ इतिहासात मंडळाने नेहमीच शरीर सदृष्टी, समाजकार्य व सांस्कृतिक जतन याकडे विशेष लक्ष दिले आहे. गणेशोत्सव काळात मंडळाच्या उपक्रमातून समाजाला एकतेचा आणि आरोग्याचा संदेश दिला जातो. पूर्वी भव्य गणेश मूर्ती सोबतच सजीव देखावे, कुस्ती, मल्लखांब यासारख्या पारंपरिक स्पर्धा तसेच रक्तदान व आरोग्य शिबिरे राबविण्यात येत होते. महिलांसाठी पारंपरिक खेळांचे आयोजन हा मंडळाचा जिवंत परंपरा भाग राहिला आहे. पारंपरिक खेळामध्ये फुगडी, झुम्मा, घागर नाचवणे, उखाणे, गतीने वाक्य बोलणे यांचा समावेश होता. तर होम मिनिस्टर या आधुनिक उपक्रमात संगीत खुर्ची, फुगा फोडणे, bucket ball, glass layer challenge, bottle filling यासारखे फनी गेम घेण्यात आले. लहान मुलींसाठी स्वतंत्र संगीत खुर्ची व विविध गुणदर्शन स्पर्धाही राबविण्यात आल्या. या उपक्रमाला परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कार्यक्रम यशस्वी केला. या उपक्रमासाठी मंडळातील कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले, तर कार्यक्रमात मान्यवरांनी सहभाग नोंदवला. अवधूत आखाडा तालीम मंडळाचे 90वे वर्ष अशा सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी प्रेरणादायी ठरत असून पुढील पिढीसाठी एक आदर्श ठरत आहे. या उपक्रमाचे आयोजन अध्यक्ष लखन कांबळे, कार्याध्यक्ष पवन ताटे, उपाध्यक्ष सार्थक कदम, अरविंद मस्के, संदीप माने आदींनी केले. तर उपक्रम यशस्वीतेसाठी मेघा कांबळे, स्वाती माने, श्रद्धा मस्के, सीमा कांबळे, आनंदी जगताप, धनश्री माने, सोनाली माने, ऐश्वर्या माने, आसावरी ठोंबरे, दीपाली नलवडे, श्रुती कांबळे आदींनी परिश्रम घेतले.